भ्रष्टाचार का सबसे बड़ा सरगना भारत की राजनीति में है तो शरद पवार है, इसमें मेरे मन में कोई कंफ्यूजन नहीं.
भाजपाची रणनीती की पुन्हा चुका? विधानसभेत भाजपा पुन्हा लोकसभेच्या चुका गिरवतंय का? भाजपा पहिले पाढे पंचावन्न पुन्हा करतंय का? भटकती आत्मा ते भ्रष्टाचारींचे सरदार हे शब्द आहेत भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांचे. हे टीकास्त्र भाजपानं कोणावर सोडलंय तर ते नाव आहे ज्येष्ठ नेते शरद पवार यांचं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकसभा निवडणुकीच्या झंझावातात भाषण करताना शरद पवार यांना भटकती आत्मा म्हटलं होतं. त्याचा फटका भाजपाला बसेल असं म्हटलं जात होतं आणि झालंही तसंच. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि भाजपाला जोरदार झटका बसला. यातूनही भाजपानं काही धडा घेतलेला दिसत नाहीये, कारण आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा त्याच चुका गिरवताना भाजप दिसतंय. लोकसभा निवडणुकीत जो पराभव झाला त्यावेळी झालेल्या चुका या दुरुस्त करण्यासाठी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं जातंय, तर दुसरीकडे पुन्हा शरद पवारांवरच टीका करून भाजपा स्वतःलाच अडचणीत आणतंय का अशी चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात सुरू आहे. केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी भाजपाच्या अधिवेशनात शरद पवारांवर गंभीर आरोप करत सडकून टीका केली. शरद पवारांचं सरकार असलं की मराठा आरक्षणाचा मुद्दा गायब होतो, ते खोटं नरेटिव्ह पसरवतात. तसंच शरद पवार हे देशातील भ्रष्टाचारांचे सरदार असल्याचाही आरोप शहांनी केला.
भ्रष्टाचार का सबसे बड़ा सरगना भारत की राजनीति में है तो शरद पवार है, इसमें मेरे मन में कोई कंफ्यूजन नहीं.
ते म्हणाले, राज्यात दोन हजार चौदा मध्ये भाजपाचं सरकार होतं, त्यावेळी मराठा समाजाला आरक्षण मिळालं. त्यानंतर शरद पवारांचं सरकार आलं आणि आरक्षणाचा मुद्दा गायब झाला. आता पुन्हा भाजपाचं सरकार असून आरक्षणाबाबत हालचाली सुरू आहेत.
मैं आज पवार साहब को कहने आया हूं, हमारे देवेंद्र जी, दादा शिंदे जी, अजीत दादा शिंदे जी, ये सब जवाब दे रहे हैं, मगर दूर से मेरा एक निरीक्षण है, मैं आप लोगों के साथ शेयर करना चाहता हूं. जब जब महाराष्ट्र में भाजपा सरकार आती है, मराठा को रिजर्वेशन प्राप्त होता है. मेरी बात ध्यान से सुनना, बाद में ताली लगाना. जब जब महाराष्ट्र में भाजपा सरकार आती है, मराठा रिजर्वेशन प्राप्त होता है, और जब जब शरद पवार की सरकार आती है, मराठा रिजर्वेशन गायब हो जाता है.
पुढे पवारांचं सरकार आलं तर हा मुद्दा पुन्हा गायब होण्याची शक्यता असल्याचं शहा म्हणाले. अमित शहा यांनी केलेल्या या टीकेनंतर आता राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया देखील समोर येत आहेत. लोकसभा निवडणुकीत भाजपाला जो सेटबॅक बसला तोच आता विधानसभेत बसण्याची शक्यता असल्यानंच भाजपा पुन्हा शरद पवार यांना टार्गेट करत असल्याचं म्हटलं जातंय. तर काही राजकीय विश्लेषकांच्या मते भाजपा शरद पवार यांच्यावर टीका करून संघातील नेत्यांना खुश करण्याचा प्रयत्न करतायत.
साताऱ्याची जी सभा झाली ती आठवून बघा, ज्यात शरद पवारांनी पावसात भिजत भाषण केलं होतं. त्यानंतर Devendra Fadnavis यांनी वय झालेल्या राजकारण्यांनी आता घरी बसावं अशा आशयाचं विधान केलं होतं. तेव्हाही शरद पवार यांनी तीन पक्ष आणत महाविकास आघाडीची स्थापना केली होती आणि तेव्हा शरद पवार यांनी फडणवीसांना किंग कोण आहे हे दाखवून दिलं होतं. त्यामुळे आता भाजपा शरद पवार यांच्यावर करत असलेली टीका त्यांना विधानसभेत तारणार की मारणार हाच मोठा प्रश्न आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपर आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.